ठाणे महानगरपालिका शहरभर अनावश्यक रंगरंगोटी करत आहे, मात्र दिव्यांग विकास निधीचा विनियोग करण्यास टाळाटाळ करत आहे असा आरोप करत सन 2023-24चा दिव्यांग विकास निधी तात्काळ दिव्यांगांच्या उत्थानासाठी खर्च करण्यासाठी आदेश द्यावेत, तसंच हा निधी खर्च न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर दिव्यांग अधिकार अधिनियम 2016नुसार कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय दिव्यांग सेनेनं दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांची भेट घेऊन केली आहे. अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे मुख्य निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आयुक्त प्रवीण पुरी यांची पुणे येथील कार्यालयात जाऊन भेट घेतली. यावेळेस त्यांनी दिलेल्या निवेदनानुसार राज्य तथा केंद्र शासनाच्या निर्देशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वतीनं दिव्यांगांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवण्याबाबत सक्तीचं करण्यात आलं आहे. या संदर्भात केंद्रीय स्तरावर कायद्याची निर्मिती करण्यात आली असून त्या अंतर्गत एकूण अर्थसंकल्पाच्या 5% निधी हा दिव्यांगांच्या कल्याणार्थ वापरावा असे सक्त निर्देश आहेत. तसंच या निधीचा विनियोग करण्यासाठी दिव्यांग कल्याण आयुक्तालयाकडून सूचनाही करण्यात येत असतात. मात्र ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं राखीव ठेवलेल्या निधीचा योग्य पद्धतीनं विनियोगच करण्यात येत नाही. सन 2022-23मध्ये दिव्यांगांच्या निधीचा विनियोग दिव्यांगासाठी करण्यात न आल्यानं तो निधी इतरत्र वर्ग करण्याचा डाव आखण्यात आला होता. त्यावेळी उपरोक्त संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं. त्यानंतर थोड्याफार प्रमाणात निधी खर्च करण्यात आला होता. यंदा देखील असाच प्रकार झाला आहे. सन 2023-24साठी प्रस्तावित करण्यात आलेला निधी दिव्यांगांच्या कल्याणासाठी खर्चच करण्यात आला नाही. या निधीचा वापर दिव्यांगांसाठी व्हावा यासाठी 1 जानेवारी 2024 रोजी ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलनही करण्यात आलं होतं. त्यावेळी निधीचा विनियोग योग्य पद्धतीनं होईल असं आश्वासन समाजविकास विभागाच्या उपायुक्त दीक्षित यांनी दिलं होतं. मात्र आता मार्च महिना संपल्यानंतरही आम्हा दिव्यांगांना हक्काचा निधी मिळाला नाही. ठाणे जिल्ह्यातील कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई, उल्हासनगर आदी महानगरपालिकांनी दिव्यांग विकास निधीचा वापर सुयोग्य पद्धतीनं केलाय. मात्र ठाणे महानगरपालिका आर्थिक कारण पुढे करून निधी खर्च करण्यास टाळाटाळ करते. उलटपक्षी ठाणे शहराच्या सौंदर्यीकरणाच्या नावाखाली अनावश्यक रंगरंगोटी, विद्युत रोषणाई आणि सुस्थितील रस्त्यांवर कोट्यावधी रुपये खर्च केले जात आहेत. मात्र दिव्यांगांकडून हक्काच्या निधीसाठी आंदोलन करूनही हा निधी खर्च करण्यात येत नाही. ही बाब गंभीर असल्याचा आरोप करत ठाणे महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी अखिल भारतीय दिव्यांग सेनेनं केली आहे. यावेळेस दिव्यांग आयुक्तांनी ठाणे महानगरपालिकेला पत्र पाठवून निधीचा विनियोग करण्याबाबत आश्वासित केले.
राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाच्या माध्यमातून मागील वर्षभरात विविध ठिकाणी कारवाई करून सुमारे 12 कोटींहून अधिकचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यामध्ये 5 कोटी 29 लाखांचा विविध मद्यसाठ्यांचा समावेश आहे. तर 2217 जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये एकूण 3313 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात अनेक वेळा परराज्यातील मद्य चोरून आणलं जातं. यात विशेष करून गोवा, दीव दमण येथील दारूचा मोठ्या प्रमाणात समावेश असतो. हे मद्य खाजगी बसेसच्या माध्यमातून चोरून आणलं जातं. त्यामुळे गुजरात, गोवा आदी राज्यातून येणाऱ्या अशा बसेसवर या फ्लाइंग स्क्वॉडची विशेष नजर असते. महत्त्वाची बाब म्हणजे अनेक वेळेला गावठी आणि हातभट्टीच्या दारूची विक्री करताना विविध मार्ग अवलंबले जातात. यामध्ये दुधाच्या किटलीत वर दूध आणि खाली पिशवीत दारू ठेवून विक्री होते. तर काही वेळेला लॅपटॉप बॅगमधून त्याची ने केली जाते. काही वेळा तर खाडीत आतमध्ये खाटी जंगलात हातभट्टीची दारू तयार केली जाते. तेव्हा बोटीतून प्रवास करून या हातभट्ट्यांवर कारवाई केली जाते. राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभाग अधीक्षक निलेश सांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं ठाणे, कल्याण, उल्हासनगर, भिवंडी, डोंबिवली आदी पट्ट्यात वर्षभरात विविध ठिकाणी ही कारवाई केली आहे. अवैध दारूवर कारवाई करण्यासाठी ठाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ठाणे फ्लाइंग स्क्वॉडनं कंबर कसली होती. याबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे ठाणे अधीक्षक निलेश सांगडे यांच्याशी संपर्क साधला असता मागील वर्षभरात जिल्ह्यात विविध ठिकाणी आमच्या विभागानं कारवाई केली असून यामध्ये 12 कोटीहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची त्यांनी माहिती दिली. लोकसभेची निवडणूक अगदी तोंडावर आली असून ठाणे आयुक्तालयाच्या परिसरात आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ठाणे पोलिसांनी सराईत गुंडांना टार्गेट करून गजाआड करण्याची कारवाई सुरू केली आहे. निवडणूक काळात गुंडगिरी करणाऱ्या उपद्रवी लोकांवर पोलिसांची करडी नजर असणार आहे. निवडणुकीत उपद्रवी ठरणाऱ्या संभाव्य गुंडांची माहिती गोळा करण्याचं काम पोलिसांनी हाती घेतलंय. पोलीस आयुक्तालयातील अशा उपद्रवी गुंडांची यादी पोलीस ठाण्यांकडून मागवण्यात येत आहे. त्यासाठी ठाणे आयुक्तालयातील गुन्हे शाखेत MOBचे एक स्पेशल पथक नियुक्त करण्यात आले. उपद्रवी आणि समाजकंटक गुंडांना निवडणूक काळात हद्दपार करण्याची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यात, त्यामुळे राजकीय क्षेत्रात जोरदार हालचाली सुरू झाल्यात. त्याचप्रमाणे निवडणूक काळात अंमली पदार्थ आणि दारू तस्करीवर देखील पोलिसांचा वॉच राहणार आहे. दरम्यान कायदा सुव्यवस्था बिघडवणारे गुंड ठाणे पोलिसांच्या निशाण्यावर असून त्यांच्यावर विविध कायद्यांअंतर्गत तडीपार, स्थानबद्धतेसारख्या प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांच्या मुसक्या आवळण्याची तयारी पोलिसांनी सुरू केली आहे. स्थानिक गुंड निवडणूक काळात सक्रिय होऊ शकतात अशी शक्यता असते.
त्यामुळे असे उपद्रवी गुंड पोलिसांच्या रडारवर आले. त्यासाठी पोलिसांनी प्रतिबंधात्मक उपाययोजनांचं शस्त्र हाती घेतलंय. ठाणे आयुक्तालयातील सर्वच पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून अशा उपद्रवी गुन्हेगारांची यादी मागवण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त अधिकाऱ्यांच्या नियंत्रणात या याद्या बनवण्यात आल्या आहेत. त्या गुंडांची दहशत, सक्रियता पाहून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईचं स्वरूप ठरवलं जाणार आहे. मध्य आणि ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावर गर्दीचं स्थानक म्हणून ठाणे रेल्वे स्थानकाकडे पाहिलं जातं. या स्थानकावर लाखोंच्या संख्येनं प्रवासी उतरतात. त्यांना बाहेर पडण्यासाठी रेल्वेनं 6 पुलांची निर्मिती केली आहे. आता या संख्येत आणखीन एका पुलाची भर पडली आहे. येत्या 8 ते 10 दिवसात हा पूल प्रवाशांच्या वापरासाठी खुला केला जाणार आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर हा पूल बांधला असून या पुलामुळे प्रवाशांची घुसमट कमी होण्यास मदत होणार आहे. दादरच्या मागोमाग गर्दीचं स्थानक म्हणून ठाणे रेल्वे स्थानकाचा क्रमांक लागतो. दर दिवशी या स्थानकावरून मुख्य आणि उपनगरीय रेल्वेने सुमारे 80 लाख प्रवासी ये जा करतात. कर्जतपासून अगदी नवी मुंबई, पनवेलपर्यंत आणि कसारा खोपोलीपासून मुंबईपर्यंत जाणारे प्रवासी या मार्गाचा वापर करतात. हे स्थानक रेल्वेला मोठा आर्थिक हातभार लावणारं स्थानक आहे. त्यामुळे या स्थानकातील प्रवाशांना जास्तीत जास्त सुविधा मिळायला हव्यात असं रेल्वे प्रशासनाकडून प्रयत्न असतो. त्याचाच एक भाग म्हणून मध्य रेल्वे प्रशासनाने या स्थानकावर आणखीन एक नवा प्रवासी पूल बांधलाय. हा पूल प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर असून तो या प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांना थेट सॅटिसच्या पुलावर नेऊन सोडणार आहे. त्यामुळे प्रवाशांना सॅटिस पुलावर जाऊन ठाणे, घोडबंदर, काश्मीरा, भाईंदर, बोरिवली आदी ठिकाणी जाण्यासाठी बस पकडणं सोपं जाणार आहे. हा पूल प्लॅटफॉर्म क्रमांक 10 कडून मुख्य पुलावरून येणाऱ्या प्रवाशांसाठी उपयोगाचा ठरणार आहे. हा नवा पूल मुख्य पुलाला जोडलाय. त्यामुळे मुख्य पुलावरून ठाणे पश्चिमेकडे येऊ पाहणाऱ्या प्रवाशांनाही त्याचा आता वापर करता येणार आहे. गेल्या काही दिवसापासून पुलाचं बांधकाम सुरू होतं. आता ते पूर्णत्वास आले. आता त्यावर कॉन्क्रीट टाकण्याचं काम पूर्ण झाले. येत्या 8 ते 10 दिवसात हा पूल प्रवाशांसाठी खुला करण्यात येणार आहे.